मित्रांनो, पंकज भाऊ बोराडे यांच्या दावणीवरती आपण.
वरा काय भाई, वरा तार हाता तार हाता का काहीच बोल मत हो. कोण बळच लेर त्यांनी एक 15 मागतो फार काही इच्छा आता पोकळ बोलून घे ते हिरो काढून भरतेच मग कोणी बोलला तू एक शब्द दारी येतो बराबरी करला देर बराबरी.
नाही नाही ना.
हे नाही बोलला ते मार पटकन, काहीच बोलू नको ते दे बोल दे. नाही, काहीच बोलू नको. भुऱ्या भुऱ्या दे रे, एक दे दे नको रे काही दे रे भुऱ्या दे रे, एक बैल दे रे मान्य
एक शब्द चांगला बोल, शुभ बोल, एक शब्द शुभ.
1,20,000.
तसं नको बोलू, घ्यायचं बोल.
नाही नाही घ्यायचं ते मारे.
आडी मोडून घे, आडी मोडून.
नाही आडी
सकाळी सकाळी आडी मोडून घे.
तो गरीब माणूस घेणार माझ मी काय वांदा अरे तो घेणार तर का रे राजू तुकार मांग्या उतरे.
अरे 1.21 करा, 1.21 करा. 1.25 लाखाला बैल ठेवायचे का तुला? 1.25 लाखाला.
मार मार.
मित्रांनो, 1,21,000 झाला असा होता. 1,21,000.
चला ही सर द्या.
ही साड द्या. मित्रांनो, जोडी बघा. दाताला किती भाऊ शेट? करदात. सगळ्या कामाची गॅरंटी का?
सगळं सगळं टोटल
भाऊ पुढे घ्या हो. दाताला किती शेट आहे? करदात करायला का? अच्छा, सगळ्या कामाची गॅरंटी यांची. काय पर काय पर एकदा चला या पुढे या घेणार आहे.
त्यांची एकदा आहे सांगा.
हां, पुढे बोलू उभा करा.
ए तार नाम कर, ए बाहेर नाम करतात
हा, थांब थांब, सारी आहे सारी.
इथे काढ तुम्ही नाम का.
भाऊ कुठले घेणार आहे? थांबा 2 मिनिटं. कुठले तुम्ही?
राजदर तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव.
राजदर. अच्छा, केवढ्यात घेतली आता ही?
1,21,000.
1,21,000. काय नाव तुमचं?
सचिन एकनाथ जाधव.
सचिन एकनाथ जाधव.
उचललं का?
ती जोडो, हिचं काय सांगता? किती म्हणता? 1,40,000. गावरान खिल्लार. दाताला करतात. सगळ्या कामाची बोली. मारक्या बशा उसपट्या. तो एकटा आहे का? त्याचं काय सांगता? त्याचे 65. आपण करतात. नमस्कार.
बोला बोला ना. नमस्कार नमस्कार.
किती आहात आपल्याकडे?
हे 9 आहे.
9 आहेत का? काय म्हणताय चल?
बेलाचा माल आहे.
काय म्हणताय?
बेल्याहून आलेले, बेल्याहून.
बेला म्हणाल असं काय सांगता?
याची सांगितले 45.
अच्छा, तुम्ही तर उघडकीस करता बेला म्हणाले असं. या पुढं. इकडे हे कुठले?
बोला. हे तिकडचे ना.
हे पण बेलाचे. काय सांगता यांचं?
यांचे सांगायला 80.
हां,
होईल गिऱ्हाईक आल्यावर कमी जास्त देऊन टाकतो आपण.
अच्छा. दाताला 2 दात 4 दात.
दाताला 2 दात 4 दात.
हे 2 दात आहे.
हे दुधा दात आहे.
काय सांगता यांचं?
यांना मागून आले 50-55ला मागून आले.
हां,
60-62ला बी आले तर देऊन टाकू यांना.
ओके. ते तिकडे ते त्यांचं?
सोडून घे ना, खालून सोड ना. ते हलके 40, 25, 22.
अच्छा, ही जोडी भारी जोडी आहे.
ही जोडी चांगली आहे.
हां
प्युअर गावरान आहे.
मित्रांनो, आजच गावरान खिल्लार वासर आहेत. एक शिक्का वासर आहेत फक्त. हां, एक निळा एक वाईट आहे. दिनेश भाऊ नमस्कार.
नमस्कार.
किती आहेत आपल्याकडे वासरं?
8 आहे, 8.
8 वासरं आहे का? काय सांगता वासराचे?
याचे सांगायचे 71,000 आहे.
सांगायचे 71 आहे. बाप, द्या घ्यायची बोला हो.
होऊन जाईल ना.
होऊन जाईल. किती महिन्याचे असेल? किती महिन्याचे असेल?
8-9 महिन्याचे.
हा का, लय मोठे. हा, लांब वासर आहे. ही जोडचं
जोडचे एक 85,000.
85. हे पण आदत.
हा, हे पण 8.
जोडचं 85. यांचं 80,000.
हे 80,000.
ओके. यांचं
याचे 35,000.
याचे 35,000. हे याचे 30,000.
याचे 30,000. ते दिले.
दिले का? केवढ्या दिले?
ते आज 36,000ला दिला आणि हा 25,000ला दिला.
हां हा, 25ला 36ला. यो
हे आहे अजून.
याचं
हा 20,000 आहे.
20,000ला आहे. कमी करून होईल सौद्यामध्ये.
हा.
चालेल.
देवाचा.
लाडूभाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
किती वाजता आज?
आपल्याकडे आहे ना 13-14 होते.
13-14 होते.
आडवा इकले, चार इकले.
आडवारी 4 विकली. आता किती?
आता आहेत ते 10 आहेत.
10 आहे का त्या? काय म्हणताय चालू?
म्हणजे सांगायचे 28,000.
28. घ्या जरा सुतार, घ्या सुतार.
हा मागला.
कितीला मागताय
मागू राहिले 18ला, 19.
तुम्ही? काय सांगितलं?
आम्ही सांगितलं 25,000 फायनल.
25 सांगितलं का? बाकी जोडचं काय सांगता?
ते सांगायचे 55,000.
नाही, मागाबद्दल तर काही विषय नाही हो.
55. त्याचं काय सांगता?
5 रुपये क्वालिटीचं आहे ना.
27,000. हो.
नेमकं घेणार कितीला आहे दादा?
काय म्हटले ते?
17,000. नेमकं घ्यायचं कितीला आहे तुम्हाला? त्याच्यावर नाही चालत. घ्या मग. तुम्ही जर बोलत नाही, तुमचं बजेट नाही म्हणल्यावर आता आम्ही काय करणार आहे? बरोबर आहे की नाही? 23,000ला मग घ्यायचा किती रुपयाला? 5 रुपया फक्त बहुनी करायची. 1500 भेटले तरी देऊन टाकू.
17.5.
तर 22ला घ्यायचं का? कोणाला सांगेल नाही 22,000. तुम्हाला सांगतो 22,000 रुपये फायनल. 22,000 रुपये घ्यायचे त्याचे. किंमत काढा, मग या लागेल तर माझ्याकडं. नमस्कार आकाश भाऊ.
नमस्कार नमस्कार. याचं काय सांगता
ही जोडी आहे.
जोडीचे?
यांचे सांगायचे 45 आहे.
हां,
35,000ला फायनल देऊन टाकू.
35ला फायनल. हे
हो, याचे सांगायचे 21,000, 15,000ला देऊन टाकू फायनल.
15 देऊन टाकशा.
हो.
ही जोडी आपली का?
नाही, जोडी भूषणची.
अच्छा, ठीक आहे.
ये इकडं आपल्या अजून.
धावले ते, धावले ते, धावले. हे दोनचं काय सांगता?
हे दोन आहे. हा दोन दात आहे, तो बी दोन दात आहे.
काय सांगता?
यांचे सांगायचे 81,000 रुपये, 65,000ला देऊन टाकू.
65ला देऊन टाकशा.
हो, नंबर घेतला.
हो, आहे नंबर माझ्याकडे. काय होत तुमचं?
दुसरा फोटो नाही का हो?
मित्रांनो, पंकज भाऊ बोराडे यांच्या धावणीवरती आपण. पंकज दादा, काय बरे
त्यांची सांगायला 1.15 आहे भाऊ.
सांगायला 1.15. दाताला करतात का?
हो, करतात करतात, सगळी गॅरंटी राहील, मार्का भाषा सगळी गॅरंटी राहील.
कामाची सगळी बोली. काय लागली का ऑफर?
मागितले 95ला.
95ला मागितलं का?
हो, फायनल 1.5 सांगितलं.
तुम्ही काय सांगितलं त्यांना मग? फायनल 1.5 सांगितलं.
जास्त किंमत नाही सांगायची आज. 1.25 लाख आणि 1.5 लाख नाही सांगायची. 25,000 ना तरी आज चालले ना.
हे यांचं काय सांगतो?
एक वासरू बा वासरू.
हे का?
हा, हे वासरू सोड रे.
सोडा तो. हां, झोपलेला आहे का? मित्रांनो, याचा कलर थोडा वेगळा आहे. म्हैसूरमध्ये थोडा नॉर्मलमध्ये तांबडा आहे. तांबड्या कलरमध्ये थोडा तो. आदत आहे का?
हो, आज आता
काय पर्याची?
याची 51 सांगायला आहे, 40च्या पुढे देऊ.
हां, 40च्या पुढे दिशाल.
हो, मागचा 38ला 37ला.
एक काम सांगाय. हो हो, चालेल, ठीक आहे.
हो.
शेठ नमस्कार. किती आपल्याकडे आज?
आपल्याकडे 9 बैल आहे.
9 बैल आहे का? हे दिले का?
हे दिले, हा दिला पहिले, आता हा एक याला द्यायचा आहे.
हा बोल, एक द्यायचं आहे. हा एक दिला का? केवढा दिला?
46 46.
हां, 46. मित्रांनो, 46 दिला.
त्याच्यावर बदला आहे.
त्याच्यावर बदला येऊ राहिले की भाऊ?
एक बैल घेऊन 20,000 मानता ते, मी 25 सांगून दिले त्यांना.
जवळ आले म्हणजे. मित्रांनो, याच्यावर बदला आहे. तो 146 दिला आहे. हे बैल बदला सांगताय 25, हे म्हणता 20. मग तो बैल बी सांगू 30,000चा बैल असेल त्यांचावाला. जोडी बघा. शेठ, अशी अशी जोडीची काय ऑफर सांगतो किंमत?
हिचे एक 11 सांगायचे होते, व्यवहारात बसल्यावर मागं पुढे होऊन गेला, काही विषय.
हां, अच्छा अच्छा. बाकी?
बाकी आहे एक सिंगल आहे,
हां, काय म्हणता याचं?
याचे 41 सांगायचे, व्यवहारात बसल्यावर होऊन जाईल.
41 सांगायचे, व्यवहारात होऊन जाईल.
त्यांचे 95 सांगायचे, व्यवहारात बसल्यावर मागं पुढे होऊन.
हो, होऊन जाईल. करतात ते सगळे कामाची सगळी गॅरंटी.
त्यांचे 95 सांगायचे,
यांची 95 सांगायची. चालेल. हे?
यांचे 85 सांगायचे.
हो, यांचे 85. मोठे मापाचे बैल आहे. चालेल, ठीक. हॅलो, नमस्कार.
नमस्कार.
किती आपल्याकडे आज?
15 बैल आहे आज.
15 बैल आहे का? अच्छा, काय सांगता याचं?
आकाश भाऊ का?
हो भाऊ, हो, 71.
आकाश भाऊ 71,000 आहे. हो, फार बाया माणसं लहान गुडघ्या बरोबर पोरं सोडतील त्याला.
हां, एका सांगायचे 14 होऊन जाईल कमी.
हा, व्यवहाराला लागला एवढं.
हां, सगळ्या कामाची बोली.
सगळे सगळे लहान पोरं सोडत बाया सोडते त्याला एवढी गॅरंटी.
अच्छा, ये
यांची 1.11 सांगतो.
1.11
हो, व्यवहाराला बसले 10-5 इकडे तिकडे करून देऊ.
होऊन जाईल. ये
यांचे 1 लाख सांगतो.
1 लाख सांगतो.
हो, कडदात हवारीला हे सहा सहा दाती.
हां, हे सहा सात आले. यांचं
यांचे सांगायला 95 आहे.
सांगायला 95.
व्यवहारात बसतो 10-5 इकडे तिकडे होऊन जातो.
ओके. इकडे हा
याचे 55,000 सांगतो.
55 सांगता. दाताला करतात ते का?
दाताला करदात करतोय. समजा कामाची बोली राहील, गरीब मारका नाही काही नाही.
हां बरं. हे का बदलाचे आले का?
हा, हे बदल्यावर आले.
बदल्यावर आले. काय म्हणता यांचं? हे याच्यावर बदला आला का?
यांच्यावर हे दोन बदला घेतले आणि 33,000 रुपये घेतले.
हे दिले, हे घेतले.
हो, हे दिले त्यांना. हे घेतले 33,000 रुपये त्यांनी आपल्याला वरता दिला.
हो, कुठले ते?
आपले माणसं गरीब आहे आपले.
वडगाव लांब्याचे का?
हा,
चालेल.
बाकीची हे राहिले आपले अजून बाकी.
हे पण बदलायचे का?
हो,
काय सांगता त्याचावाला?
त्याचे सांगायचे 35,000 आहे आणि यांचे 75,000 आहे.
हां, याचं 75,000. चालेल, ठीक. मित्रांनो, आता हे पोपट आगोन यांची दावण आहे. शेठ नमस्कार. दिले का हे?
नाही, अजून चालू आहे.
चालू आहे का?
काय?
किती दाताला?
चार चार आहेत.
चार चार आहे का? गाडी वगैरे कंप्लीट?
हो, एकदम कम्प्लीट आहे.
काय ऑफर?
आपण 85.
85. मित्रांनो, चार चार आहेत. गाडी वगैरे कंप्लीट आहे. ऑफर ऑफर 85ची.
कम्प्लीट आहे डायरेक्ट.
काय लागेल का मागणी बाजारात?
हो, मागताय ना.
कितीपर्यंत मागताय?
मागताय, कोणी 60ला मागताय, कोणी 62ला मागताय.
अच्छा, आपल्या अपेक्षा?
62, 63.
आपल्या अपेक्षा
अपेक्षा आहे 2-5 हजार इकडे तिकडे, 2-5 हजार इकडे तिकडे करून मोकळे.
चालेल. इकडे ही जोड
हे बी जोड सहा सात आठ.
सहा सहा आहे का? काय म्हणता हिचं?
तुझी 1.11.
एक 1.11.
1.11.
पण तुमच्याकडे बैल गेल्यानंतर अवकाश शरीर धरत नाही.
कामाची बोली सगळी.
सगळे सगळे सगळे.
हे करतात का?
हो, हे करतात.
काय म्हणता याचं?
यांचे बी 1.11.
1.11. चालेल. मारक्या बशा उसपट्या सगळी का?
सगळी सगळी भाषा आहे आपले, कुठेही टाकायचे कामाला.
सगळी बाय. हो, चालतं. शेठ नमस्कार.
राम राम.
किती आहेत आपल्याकडे आज?
आहे 4-5.
चार पाच आहे का? काय सांगता यांचं?
यांचे सांगायला 90,000 रुपये.
90 आहे. दाताला?
हा 6 दात आहे, तो 4 दात आहे.
सहा दात, चार दात. सांगायचे 90.
गाड्या चालू आहे.
गाड्याला चालू आहेत. काय लागली का मागणी?
हा, मागू राहिले 70ला 65ला.
अच्छा, काय सांगितलं तुम्ही फायनल?
फायनल 80,000ला दे.
फायनल 80. अच्छा, अजून
हा, ते दोन आहे.
हे दोन आहे का? काय सांगितलं यांचं?
यांचे 70.
70. अच्छा.
द्यायचे 55.
दाताला?
दोन दोन दाती दोन.
दोन दोन दाती. चालतंय गाड्याला?
रिंगीला चालू.
रिंगेल चालेल.
हा.
चालेल.